शिरपूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील सूर्यवंशी व बेडसे यांची बदली का नाही? विधिमंडळ अंदाज समितीच्या धुळे दौऱ्यावेळी खोतकर समितीच्या धुळ्याच्या खोली क्रमांक दोनमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाखाची रोकड विविध विभागाच्या अंदाज समितीला देण्यासाठी विविध विभागातील एकवीस मे रोजी रात्री अकरा वाजता इन कॅमेरा पंचनामा करण्यात आला होता. त्याची एस आय टी समिती काय तपास करीत आहे, तपासाला किती वेळ अजून लागेल सांगता येत नाही. पण बांधकाम विभागातील क्लास वन आणि क्लास टू अधिकाऱ्यांची बदली याबाबतचे नियम शिरपूर येथील सूर्यवंशी व बेडसे यांना नाहीत. अंदाज समितीतील रक्कमची चौकशी वेगाने झाली असती तर कदाचित सूर्यवंशी व बेडसे यांचे नावे समोर आली असती. सूर्यवंशी व बेडसे आमदार खासदार नाहीत, परत परत एकाच मतदारसंघात राहायला. त्यांच्या बदलीच्या बाबत दुर्लक्ष करणाऱ्या वरिष्ठांची देखील चौकशी होणे गरजेचं आहे. सूर्यवंशी व बेडसे यांची तात्काळ बदली झाली नाही तर एक कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा विषय पुन्हा एस आय टीला जनता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.